जिथं भक्तीला दिशा असते, जिथं टाळ, मृदुंग आणि अभंगांचा गजर असतो, तिथंच असतो संतांचा पदस्पर्श. आणि आज त्या पदस्पर्शांनी पुन्हा एकदा पावन झालीय करमाळ्याची माती. संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांची पालखी पंढरपूरच्या वारीनंतर त्र्यंबकेश्वरच्या दिशेने निघाली आणि तिचं करमाळा शहरात अगदी आनंद, भक्ती आणि निष्ठेने स्वागत झालं. गेल्या 150 वर्षांपासून हा परंपरेचा दीप असाच पेटवत आलाय करमाळा. आणि आजही विठ्ठल मंदिरात या पवित्र पादुकांचं आगमन झालं तेव्हा जणू मंदिरालाच प्राण आले. कैलासवासी बंडोपंत कुलकर्णी यांचे जावई श्री प्रशांत जोशी आणि त्यांचे सुपुत्र चिन्मय जोशी यांनी महाराजांच्या पादुकांचे पूजन करत परंपरेचा वारसा भक्तिभावाने जपला. प्रशांत जोशी हे मागील 36 वर्षांपासून अखंडपणे सेवा करतायत. ही सेवा फक्त परंपरेची नाही, ती मनाची, ती आत्म्याची सेवा आहे. ही आहे एका भक्ताची आपल्या संतांवरील शुद्ध निष्ठा. सर्व वारकऱ्यांना त्यांच्या वतीने भोजन दिलं गेलं. तो केवळ अन्न नव्हतं, ती होती आपुलकी, ती होती संस्कृती. शहरवासियांनी दर्शनासाठी गर्दी केली होती आणि दुपारी 2च्या सुमारास पालखी पुढे जातेगावच्या दिशेने मार्गस्थ झाली. तो क्षण जिथं नजरा भरून आल्या होत्या आणि मनात केवळ एकच भावना होती, परत या लवकर निवृत्तीनाथ महाराजांनो. पालखी गेली खरी, पण मागे ठेवून गेली संतांची ऊर्जा, भक्तीचा स्पर्श आणि एका परंपरेचं सजीव दर्शन. ही वारी आहे महाराष्ट्राच्या संस्कृतीची श्वास. ही आहे संतांच्या शिकवणीची चालती बोलती प्रतिमा आणि ही आहे आपल्या भावविश्वाची गाथा. निवृत्तीनाथ महाराज की जय. ही विठ्ठल भक्तीची अनुभूती तुमच्या हृदयाला स्पर्शली असेल तर कृपया हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आमच्या सन्मान महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. श्री ज्ञानोबा तुकाराम.
नाता जपला इथे मना मनाचं घट्ट, सावलीत राहतो जन्मोजन्मी महाराष्ट्र हे सत्य.